शेती आणि शेतकऱ्यांना आर्थिक दृष्टीनं सक्षम करण्यासाठी संस्थानकालीन कुरुंदवाड शहरात सत्तर वर्षापूर्वी स्वतंत्र सेनानी कै श्रीपालकाका आलासे यांनी कुरुंदवाड अर्बन बँक सुरू केली आणि बघता बघता बँकेनं गरुड भरारी घेत सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून एकूण तेवीस शाखांच्या माध्यमातून बँकेचा पारदर्शक कारभार सुरू असून आता निसर्गरम्य कोकणात कुरुंदवाड अर्बन बँक पदार्पण करून कोकणातील शेती आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी बँकेची शाखा सुरू होणार आहे. ही कुरुंदवाडसाठी अभिमानास्पद बाब आहे. दरम्यान सभासदांच्या सहकार्यामुळेच अहवाल सालात बँकेचा व्यवसाय सहाशे एकोणीस कोटी बावन्न लाखावर पोहोचलाय. नियोजनबद्ध वसुलीमुळे नेट एन पी ए शून्य टक्के राखण्यात यश आलंय. त्यामुळे यावर्षी सभासदांना बारा टक्के लाभांश देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं चेअरमन प्रदीप पाटील यांनी सांगितलं. तेरवाड येथील श्री पांडुरंग सांस्कृतिक भवनात आयोजित स्व से कै श्रीपाल काका आलासे अर्बन कुरुंदवाड अर्बन बँकेच्या सत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. सभेच्या प्रारंभी दिवंगत जवान, शेतकरी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्व श्रीपाल काका आलासे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. आता ग्राफिक्सद्वारे बँकेचा आढावा पाहूया. एकूण सभासद एकोणतीस हजार दोनशे शहात्तर, भागभांडवल एक हजार सहाशे छत्तीस पूर्णांक सत्याहत्तर लाख, ठेवी तीनशे ऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख छत्तीस हजार, एकूण कर्ज वाटप दोनशे अडतीस कोटी अकरा लाख, ढोबळ नफा पाच कोटी पासष्ट लाख एकतीस हजार, निव्वळ नफा तीन कोटी अठरा लाख तेरा हजार, बँकेचं भागभांडवल सोळा कोटी छत्तीस लाख सत्याहत्तर हजार, राखीव व इतर निधी सत्तावीस कोटी पंचावन्न लाख सदतीस हजार, गुंतवणूक एकशे साठ कोटी पस्तीस लाख, खेळतं भांडवल चारशे त्रेचाळीस कोटी सत्तावीस लाख एकावन्न हजार, स्वनिधी त्रेचाळीस कोटी ब्याण्णव लाख चौदा हजार, एन पी ए शून्य टक्के, ऑडिट वर्ग कायम, लाभांश बारा टक्के. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी राजाराम हटोळे, व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, संचालक अरुण आलासे, मोनप्पा चौगुले, भरत चौगुले, महावीर थोटे, बाळासाहेब नाईक यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. स्वागत व प्रास्ताविक चेअरमन पाटील यांनी केलं. सभेला संचालक इक्बाल पटवेगार, रेश्मा पाटील, निखिल आलासे, नंदकुमार पाटील, लक्ष्मण चौगुले, सुनील पाटील, ओंकार माळी, सचिन कठारे, सुजाता बबिरे, दीपाली पाटील, पंकज पाटील, सुनील जिवाजे, अर्जुन हराळे तसेच संचालक, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. आभार महादेव धनवडे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.